यवतमाळ जिल्ह्यात 7 विधानसभा मतदारसंघासाठी सकाळी 7 वाजतापासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडली. 2578 मतदान केंद्रावर सायंकाळी 5 वाजेपर्यंत 61% मतदान झाले होते. तर रात्री उशिरापर्यंत अंदाजे 65 ते 67% मतदान होण्याचा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आलाय. जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघातील 102 उमेदवारांचे भाग्य सीलबंद झाले आहे. यवतमाळ जिल्ह्यात 7 विधानसभा मतदारसंघासाठी मतदानाला सुरुवात झाली. सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत 60% तर 9 ते 11 वाजेपर्यंत 19%, 11 ते 1 वाजेपर्यंत 34% तर 1 ते 3 वाजेपर्यंत 41%, 3 ते 5 वाजेपर्यंत 61% मतदान झाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तर उर्वरित मतदान प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याने अंदाजे 65 ते 67% मतदान होण्याचा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त होत आहे. जिल्ह्यात सातही विधानसभा मतदारसंघात 102 उमेदवार निवडणूक रिंगणात उभे होते. तर 2578 केंद्रांवर अंदाजे 15 ते 15.5 लाख मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. कोणत्याही केंद्रावर अनुचित प्रकार घडू नये यासाठी निवडणूक विभागाकडून CCTV बसविण्यात आले होते. तर 6000 पोलिसांचा सातही विधानसभा मतदान केंद्रावर तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जिल्ह्यातील जवळपास सर्वच मतदान केंद्रावर शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली.